ते करण्यासाठी म्हणून आरोग्य चांगलं पाहिजे. तुम्ही जर तुमच्या आरोग्याची काळजी नाही घेतली तर तुमची काळजी दुसऱ्याला घेण्याची वेळ येते. आपल्या मुलाला, आपल्या सुनेला तिचा वेळ, पैसा, एनर्जी, रिसोर्सेस खर्च करून आपल्या बेशिस्तीमुळे आपली काळजी घेण्याची वेळ येऊन देऊ नका. म्हणून आत्ता सांगितलं ते पाळण्याचा प्रयत्न करा. खूप वेगाने सांगितलं, फास्ट सांगितलं, कदाचित लक्षात राहणार नाही. पुन्हा ऐका. चॅनलवरती हे जे व्हिडिओ आहेत हे शांतपणे सांगितलेलेच आहेत. इथं वेळ कमी आहे, आपल्याला थोडक्यात सगळं सांगायचं म्हणून थोडं फास्ट सांगितलं. गती जास्त झाली असेल कारण सांगण्याची तळमळ जास्त आहे. एरंडाच्या गुऱ्हाळाला कधीही अंत नसतो. सारखे सारखे बडबड करणारा चुकूनही संत नसतो. मी संत नाही आहे, मी तुमच्या हितासाठी एक सन्मित्र म्हणून, एक कल्याण मित्र म्हणून तुमच्याशी बोललो. बाकी मग काल म्हणलो तसं की कहने को बहुत ज़्यादा है, अनकहा अधिक रह जाता है. ह्याच्यापेक्षा सांगण्याच्या गोष्टी कितीतरी शिल्लक. आपण फक्त आहाराविषयी बोललो, आपण व्यायामाविषयी बोललो नाही. म्हणून मी तेवढं लिहून ठेवलं की रोज व्यायाम करा, एका जागी बसून राहू नका. बेडवरनं उठला, कमोडला गेला, तिथनं उठला डायनिंग टेबलवर, मग गाडीमध्ये, ऑफिसमध्ये आला, सोफ्यावर बसला, परत डायनिंग टेबलला बसला आणि जाऊन बेडवर झोपला. असं घाणेरडं रुटीन ठेवू नका. आपल्या पोटाचा नगारा वाढवून देऊ नका. व्यायाम करा, चालायला जा. नाही नाही, मी दिवसभर काम करत असतो. अरे दगदग वेगळी आणि व्यायाम वेगळा, एक्झर्शन वेगळं, एक्झरसाईज वेगळा. चालणं, पळणं, चढणं, सायकल, उड्या असले व्यायाम करू नयेत, कारण ते झटके देणारे, जर्क देणारे, तुमचे गुडघे झिजवणारे आहेत. तुमच्या आजोबांचं जे तारुण्य आहे, म्हातारपण आहे, हे शेणाने सारवलेल्या जमिनीवरती, सॉफ्ट फ्लोअरवरती गेलं. तुम्ही इटालियन टाईलवरती चालता, प्रत्येक पावलाला तुमच्या त्या इटालियन टाईलचा दणका तुमच्या गुडघ्याला बसतो, तुमचा गुडघा आणि तुमचा मणका झिजतो. जमलं तर स्पोर्ट्स शूज घरात वापरा. काय स्पोर्ट्स शूज घरात वापरा, काहीतरी काय सांगता. असे बरेच व्हिडिओ विविध छोट्या छोट्या गोष्टींचे मी दिले. काही लोकांना पाय दुखतात, पोटऱ्या दुखतात, रोज दाबून घ्यायला लागतं, त्याच्यासाठी सोपे उपाय सांगितले. बघा एकदा. हां, तुमच्या हिताचं आहे, माझ्या फायद्याचं काही नाही. व्यवसाय म्हणून केलेलं नाही, भगवंतानी काळजी घेतलेली आहे. अनन्या चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. रोज येणारे जे पेशंट आहेत त्या पेशंटच्यामध्ये त्यांच्या अंतरात्म्यामध्ये भगवंत भेटायला येत असतो आणि तो भगवंत माझा योगक्षेम चालवतो. हा व्हिडिओ मी त्यासाठी नाही केलेला. हा व्हिडिओ तुमच्यासाठी कल्याण मित्र म्हणून, तुमच्या हितासाठी, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या दीर्घायुष्यासाठी मी सांगितलं. म्हणून चालण्याचे, चढण्याचे, पळण्याचे, सायकलचे, उड्याचे असे जर्क देणारे, झटके देणारे व्यायाम 40, 50, 60 नंतर टाळावेत. त्याच्याऐवजी सूर्यनमस्कार, जो एक रिदम आहे, लय आहे, शांत आहे, कुठलाही झटका नाही आहे. ठासठूस, फासफूस, भ्रामरी, शीतकारी, कपालभाती, सूर्यभेदन असे दणके देणारे व्यायाम करू नयेत. आपण योगी नाही आहे, आपण रोगी आणि भोगी माणसं आहोत. आपण योग्याचे नियम पाळू शकत नाही, आपण संसारी माणसं आहोत. ते आपण त्या प्राणायामाच्या भानगडीत पडू नये. सूर्यनमस्कार करा, त्याच्यात आपोआप प्राणायाम होतात. समर्थ रामदास स्वामी एवढे बलदंड होते, त्यांनी कधी असे ठासठूस फासफूस केलं का? नाही, फक्त नमस्कार घातले. तुम्ही सूर्यनमस्कार घाला. नाही एवढ्या लवकर उठणं होत नाही, अरे संध्याकाळी घाल ना, सूर्याला कुठे नमस्कार घालायचे आहेत? तुला तुझ्या आरोग्यासाठी नमस्कार घालायचे आहेत, रिकाम्या पोटी केव्हाही घाल. पाठ मागे वाकवण्याचे किंवा पाठ असे स्पायनल ट्विस्ट करण्याचे व्यायाम करा, कारण आपण आयुष्यभर पुढे वाकून बसलोय. म्हणून पाठ मागे वाकवा. भुजंगासन, उष्ट्रासन, चक्रासन, धनुरासन, मत्स्यासन, अर्धमत्स्येंद्रासन.
किंवा ती पाठ पिळा, बसल्या बसल्या खुर्चीवर अशी पिळा, स्पायनल ट्विस्ट करा, त्यामुळे तुमचा अग्नी चांगला राहील, मणिपूर चक्र चांगलं राहील स्पायनल ट्विस्टमुळे. त्रिकोणासन करा, टो टचिंग करा, या हाताने तिकडच्या पायाचा अंगठा, तिकडच्या हाताने इकडच्या पायाचा अंगठा पकडा. ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, कधीतरी पहा. आणि एअर सायकलिंग करा. चालायला जायचं नाही, गुडघे दुखतात, मला चालवत नाही गं, कशाला सांगते, ओके, अजिबात उठू नको बेडमधून, फक्त पांघरून बाजूला करा आणि पडलेल्या अवस्थेमध्ये आपले पाय दोन्ही उचला हवेत आणि सायकलिंग करा हवेतल्या हवेत. 10 वेळा पुढे सायकल चालवा, 10 वेळा मागे चालवा, पाय खाली ठेवा, पुन्हा उचला, पुन्हा करा. असं 10 गुणिले 3 4 5 100 वेळा करा. त्याने तुमच्या पायाची ताकद चांगली राहील, पायावरती तुमच्या शरीराचा भार न पडल्यामुळे गुडघे झिजणार नाहीत, पाय न दुखता तुम्ही चालण्याचे फायदे उचलू शकाल, तुमचे थाईच कमी होतील, चालताना ज्या मांड्या घासतात त्या कमी होतील, सीट कमी होईल. करून बघा, हा करण्याचा उद्योग आहे. नवरा बायकोने एकमेकाच्या पाठीला पाठ लावून एल शेपमध्ये बसावं, असं एल शेपमध्ये, असं पोक काढून सी शेपमध्ये नाही, एकामेकाला चिकटून बसावं. नसेल कुणी साथ देणारं तर डायनिंग चेअरवर बसा, जे 90 डिग्रीमध्ये अशी एल शेप असते, असं बसा. एक छोटंसं ऑब्जेक्ट घ्या, एखादा छोटासा बॉल किंवा छोटंसं पातेलं घ्या, असं वळून इकडं नवऱ्याकडे द्या, इकडनं घ्या, असे स्पायनल ट्विस्ट केले तर तुमचे टायर्स कमी होतील. अशा अनेक गोष्टी आपल्या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलवर, हे जे प्रत्येक स्लाईड तुम्हाला दिसते, समजा थोड्या वेळाने हा व्याख्यानाचा व्हिडिओ यूट्यूबवरती अवेलेबल झाला, पुन्हा क्लिक करा, प्रत्येक स्लाईडवरती हे जे टॉपला तुम्हाला दिसतं youtube.com Mhetre Ayurved किंवा आमच्या वेबसाईटचं, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे व्हॉट्सअपवर तर नंबर आहे. नाही आम्हाला यूट्यूब चॅनल नाही बघायचं, नुसतं ऐकायचं आहे, ऑडिओसाठी वेगळा ॲड्रेस आहे. तसं सगळा डिजिटल प्रेझेन्स मी समोर ठेवलेला आहे. त्याचा उद्देश एवढाच की एक कल्याण मित्र म्हणून तुमचं हित व्हावं. आमचा वाग्भट म्हणतो, भिषजाम साधुवृत्तानाम भद्रम आगमशालिनाम अभ्यस्तकर्मणाम भद्रम भद्रम भद्राभिलाषिणाम. भद्र अभिलाषा, दुसऱ्याचं कल्याण व्हावं अशी इच्छा ज्याची असते त्याचं भगवंत स्वतःहून कल्याण करतो. तर माझा हा स्वार्थ आहे की मी तुमचं कल्याण व्हावं या इच्छेने हे व्याख्यान दिलेलं आहे. त्या माझं कल्याण भगवंत करणारच आहे. तो तुमच्या अंतरात्म्यामध्ये जो आत्माराम बसलेला आहे त्या भगवंताला नमस्कार करून मी हे व्याख्यान इथं संपन्न करतो.